Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Trainee IAS अधिकारी pooja khedkar यांचं प्रकरण चांगलंच चर्चेत आलेलं आहे आणि त्यानंतर pooja khedkar यांनी जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावरती आरोप करत एक तक्रार देखील नोंदवली होती. मात्र या तक्रारीच्या विरोधात आणि दिवसे यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल चे जे पदाधिकारी आहेत ते त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी एक आत्ता निवेदन दिलेलं आहे. आपल्यासोबत संबंधित अधिकारी आहेत, नेमकी त्यांची मागणी काय आहे आपण हे जाणून घेऊयात. सर, नेमकं हे कुठलं निवेदन होतं आणि तुमची नेमकी काय मागणी आहे?
तुम्ही आता पाहिलं असेल की पुण्यामध्ये एक ट्रेनी IAS अधिकारी आलेले आहेत pooja khedkar म्हणून, आणि त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी ज्या प्रकारे आमच्या अधिकाऱ्यांना तिथं एक दबावाचं राजकारण त्यांनी केलेलं आहे, त्यांच्या पदाला न शोभणारं त्यांनी केलेलं आहे. आणि आता जी त्यांनी नुकतीच माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या साहेबांच्या विरोधामध्ये एक तक्रार दिलेली की ते माझा मानसिक छळ करत आहेत, आणि त्याच विरोधातच आणि त्यांच्या वडिलांच्या विरोधामध्ये आम्ही हे निवेदन दिलेलं आहे शासनाला. आणि आमची विनंती आहे की त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी की गेली 25 ते 30 वर्ष झालं आमच्यातले हे काही अधिकारी कर्मचारी आम्ही साहेबांबरोबर काम करत आहोत आणि आतापर्यंत आम्हाला माहिती आहे की साहेबांची कार्यपद्धती कामाची कशी आहे ते साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या त्या ठिकाणी साहेबांनी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या कुटुंबातले एक घटक आहे असं समजून त्यांनी काम केलेलं आहे. कुठल्याही महिलेला, कुठल्याही महिला अधिकाऱ्यांना असं कुठल्याही प्रकारची वागणूक त्यांनी आज अखेर दिलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादी महिला ट्रेनी IAS अधिकारी येऊन जर त्यांच्यावर असे आरोप करत असेल तर ते निश्चितच दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणूनच त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी माननीय विभागीय आयुक्त कार्यालयात DCR मॅडमला आम्ही ते निवेदन दिलेलं आहे.
ते खरं तर या निवेदनामध्ये pooja khedkar यांच्यासह त्यांच्या वडिलांवर कारवाई होण्याबाबत म्हटलेलं आहे.
त्यांच्यावर पण आणि त्यांच्या वडिलांवर पण. याचं कारण असं आहे की त्यांच्या वडिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनधिकृतपणे असं येणंच मुळात चुकीचं आहे आणि तिथं येऊन आमच्या एका तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्याला दमदाटी देऊन मला असं केबिन पाहिजे, मला तसं केबिन पाहिजे, या पद्धतीचं जे त्यांचं जे बोलणं होतं ते निश्चितच कायद्याला धरून नसल्यामुळं त्यांच्यावर पण कारवाई व्हावी असं आमचं म्हणणं आहे संघटनेचं.
आता कुठल्या कुठल्या संघटना आपल्या सोबत आहेत किंवा या ठिकाणी आले होते?
आत्ता आमच्याबरोबर अगदी ग्राउंड लेवलपासून कोतवाल संघटना आहे, शिपाई संघटना आहे, ड्रायव्हर संघटना आहे, वाहनचालक संघटना, पुन्हा तलाठी संघटना आहे आमची, पुन्हा नायब तहसीलदार, तहसीलदार संघटना आहे आणि त्याही उपर उपजिल्हाधिकारी संवर्गातली या सर्व संघटना आम्ही माननीय सुहास दिवसे साहेबांच्या पाठीशी आहोत.
मॅडम, खरं तर जिल्हाधिकारी यांच्यावर IAS अधिकारी pooja khedkar यांनी काही आरोप केलेले आहेत. तुम्ही देखील महिला आहात, काय वाटतं तुम्हाला?
मी आज या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते की आम्ही महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने दिवसे सरा वतीने मी गोसावी अवलकातून बोलते. दिवसे सरांना आम्ही गेली 20-25 वर्ष ओळखत आहोत, त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. साहेबांचा नेहमीच महिला कर्मचारी सुद्धा त्यांच्या हाताखाली असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन काम करणे हा त्यांचा नेहमी कामाचा कल असतो. त्यामुळे सहकार्याची भावना, विभाग प्रमुख म्हणून असलेली भावना ही त्यांची नेहमी राहिलेली आहे. त्यामुळे त्यांनी कोणाविरुद्ध छळ केला आहे, मानसिक छळ केला आहे असं म्हणणं अत्यंत चुकीचं होईल असं आमचं म्हणणं आहे. आणि या जो आरोप केलेला आहे त्याचा आम्ही निषेधच व्यक्त करतोय. त्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहोत. माननीय आयुक्तांना आम्ही याबाबतचं निवेदनही दिलेलं आहे आणि हे खंडन करतो की केवळ केलेला आरोप हा सूडबुद्धीनं असावा असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत आहे.
माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्यावरती जे प्रोबेशनरी IAS अधिकारी आहेत pooja khedkar यांनी जे काही ॲलिगेशन्स केलेले आहेत की त्यांनी त्यांचा मानसिक छळ केलेला आहे म्हणून, म्हणजे एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांच्या प्रोबेशनरमध्ये मानसिक छळ म्हणजे अजून त्यांच्या कार्याला सुरुवातही नसताना झालेली असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं वाटतं मला तरी. आणि त्याविषयी आम्ही माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे की गेली 25 वर्ष ज्या ज्यावेळी वेगवेगळ्या पदांवरती माननीय जिल्हाधिकारी सर कार्यरत असताना त्यांच्याबरोबर जो कामाचा आमचा ओघाने अनुभव आलेला आहे त्यामध्ये तरी जिल्हाधिकारी सरांवरती जे केलेले आरोप आहेत ते पूर्णपणे चुकीचे आणि आक्षेपार्ह आहेत. त्यासाठी आम्ही माननीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि या सगळ्या कृतीचा आम्ही पूर्ण सगळ्या संघटना म्हणजे कर्मचारी ड वर्गापासून ते उपजिल्हाधिकारी संघटनेपर्यंत सगळ्यांनी निषेध केलेला आहे आणि तसं निवेदन माननीय आयुक्तांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा पोहोचवण्याची आम्ही मागणी केलेली आहे.
काय नेमकी मागणी आहे तुमची, कारण त्यांनी असे आरोप केलेले आहेत?
मागणी आमची हीच आहे की जे काही माननीय जिल्हाधिकारी सरांवरती त्यांनी आरोप केलेले आहेत ते सगळे बिनबुडाचे आहेत, त्याच्यामुळे त्याचीही व्यवस्थित चौकशी होऊन ते त्याचं खंडन करण्यात यावं हे एकच मागणी आहे आमच्या सगळ्या.
एकच आम्ही याचा जे काही कृत्य झालं त्याचा जाहीर निषेध करतो. नायब तहसीलदार तहसीलदार संघटनेच्या वतीने, म्हणजे कोतवाल संघटनेपासून उपजिल्हाधिकारी संघटनेपर्यंतची सर्व संघटना एकत्र आहेत आणि सर्वांच्या वतीने जाहीर निषेध आम्ही इथे व्यक्त करतोय.
तर ही जी संघटना आहे महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना, यासह इतर ज्या संघटना आहेत त्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांनी जे जिल्हाधिकारी आहेत सुहास दिवसे आणि यांच्यावर जे आरोप केलेले आहेत IAS अधिकारी pooja khedkar यांनी, याबाबत त्यांनी हे निवेदन दिलेलं आहे. खरं तर दिवसे हे अशा प्रकारचं कृत्य करू शकत नाहीत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी असल्याचं ठाम मत जे व्यक्त आहे ते या संघटनेकडून व्यक्त करण्यात आलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pune.